नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. अफान राशीद वर्षानीला शिर्डीच्या जुडो स्पर्धेत सुवर्ण. नॅशनल जुडो स्पर्धेकरिता गंगासागर राजस्थानला अफानची निवड. Digras येथील अफान राशीद वर्षानी याला शिर्डी येथे झालेल्या पुणे झोन CBSE judo स्पर्धेत सुवर्ण पदक मिळाले. तद्वतच श्री गंगासागर राजस्थान येथे होणाऱ्या नॅशनल जुडो स्पर्धा CBSE करिता अफानची निवड झाली आहे. अफान वर्षानी ने सुवर्ण पटकावल्याबद्दल ॲडव्होकेट साजिद वर्षानी, सज्जू पैलवान, अरबाज धारीवाला, अक्रम पुंजानी, ॲडव्होकेट फरहाद वर्षानी यांनी अफानचे अभिनंदन केले आहे. तर अफानचे Digras शहरात आगमन होताच जल्लोष करण्यात आला. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.